मोटरसायकल चोरी प्रकरण उघड, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, आरोपी अटकेत, चाळीस हजारांची दुचाकी जप्त. जालना जिल्ह्यात मोटरसायकल चोरीच्या घटनांवर आळा घालण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेने प्रभावी कारवाई करत एका आरोपीला जेरबंद केले असून त्याच्याकडून सुमारे चाळीस हजार रुपये किमतीची मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. शनिवार दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी एक वाजता मिळालेल्या सूत्रांनी या संदर्भात माहिती दिली. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघड करण्यासाठी कार्यरत असताना ज्ञानेश्वर प्रकाश राठोड, राहणार सेवानगर तांडा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना याच्याकडे चोरीची मोटरसायकल असल्याची गुप्त माहिती मिळाली. त्यामुळे पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता आरोपीने त्याच्या ताब्यातील हिरो स्प्लेंडर प्लस ही सुमारे चाळीस हजार रुपये किमतीची मोटरसायकल काढून दिली. सदर दुचाकी जप्त करून तिचा गुन्हे अभिलेख तपासाला असता बदनापूर पोलीस ठाणे येथे चोरीचा गुन्हा दाखल असल्याचं निष्पन्न झालं. त्यामुळे आरोपीस पुढील तपासकामी बदनापूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, सचिन खामगळ, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र बाग तसेच पोलीस अंमलदार भाऊराव गायके, रमेश राठोड, प्रभाकर वाघ, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, संदीप चिंचोले, रमेश काळे आदींनी केली आहे.